रिसोड तालुक्यातील देगाव येथे BSNL टावर बंद असल्यामुळे नागरिक रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे नागरिक त्रस्त व तीव्र नाराजी आहे. जिओची रेंज मिळत नसल्यामुळे नागरिकांनी जिओ कार्ड बंद करून BSNL घेतले आणि आता दोन्ही कार्डाची रेंज नसल्यामुळे BSNL 2 महिन्यांपूर्वी चालू होणार असे समजून कमी पैसे आले कार्ड लोकांनी घेतले. आतापर्यंत 2 महिने होऊन गेले तरीही BSNLची रेंज कधी चालू होणार, नागरिकांमध्ये चर्चेचे वातावरण बनलेले आहे. प्रायव्हेट कंपनी सोडून BSNL लोक BSNLच्या मागे लागले ना BSNLची रेंज मिळत नाही, जिओची रेंज मिळत, त्यामुळे फॉल्ट केलेले कार्ड परत जिओमध्ये चालू करून राहिले. कमी पैशात मिळणारे कार्ड आणि अनलिमिटेड असलेले BSNL कमी पैशांमध्ये कार्ड पडतो, त्यामुळे लोकांनी जे जवळ घेऊन ठेवलेले कार्ड हे खिशातच राहून राहिले आहेत व जिओची रेंजसुद्धा कमी झाल्यामुळे ना BSNL चालू ना जिओ चालू. पीक पाहणी जर करायची असेल तर शेतकऱ्याला कशी करावी हा प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण झालेला आहे. जर पीक पेरा भरत नाही तर शासन मदत देत नाही, भेटणारी मदतसुद्धा जी भेटणारी मदत आहे तीसुद्धा भेटत नाही आणि शेतकरी हा त्रस्त झालेला आहे. प्रत्येक गोष्टीचा सामना करावा लागतो व शेतकऱ्यांमध्ये पहिले वातावरण असे झाले की कुठल्याही प्रकारच्या शेतामध्ये व बाहेर वातावरणामुळे झालेले नुकसानसुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे शेतकरी याला कसं जगावं, कसं राहावं हा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. तरी शासनाने BSNL टावर हे लवकरात लवकर चालू करावे व जवळ येणारे पूर्ण खेडे मांगूळ, झनक, गोवर्धना, येवता, चिखली, देगाव याभोवती असणारे सर्व खेडे 35 ते 40 खेडे असून त्यांना पूर्ण रेंज पोहोचत नाही, त्यामुळे लवकरात लवकर चालू व्हावे अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. व जिओ प्लॅनचे भाव 299 1.5 GB data 28 दिवसांकरिता, 349 2 GB data 28 दिवसांकरिता, 3599 एका वर्षाकरिता 2.5 GB data असा शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला आहे. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी प्रदीप देशमुख, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.